घरातील काही वस्तूंचा वापर करून मानेवरील हातापायावरील कितीही जुने काळे डाग पूर्णपणे नाहीसे होतील. या पॉवरफुल घरगुती उपायाने एकदा करून बघा, खूप चांगला रिझल्ट मिळेल. अगदी त्वचा उजळ होईल, त्यासोबतच घरबसल्या फ्रीमध्ये मेनिक्युअर पेडिक्युअर होईल आणि एकही रुपया खर्च होणार नाही. नैसर्गिक काही वस्तूंचा वापर करणार आहोत, त्यामुळे शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा, इथे एक वाटी मी घेतलेली आहे. वाटीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे साधारण एक चमचा बेसन पीठ आणि त्यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद, अगदी थोडीशी हळद टाकायची. आणि त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कॉफी पावडर. कॉफी पावडर इथे नक्की वापरा, कॉफी पावडरचा खूप चांगला रिझल्ट येतो. अगदी आपल्या त्वचेमधील घाण म्हणा किंवा मळ जो आहे तो काढण्याचं काम इथे कॉफी पावडर करतं. त्यासोबतच स्किनला खूप छान नरिश करतं. कॉफी पावडर जास्त नाही, अर्धा चमचा जरी वापरलं तरी चालतं. त्यानंतर बघा याला चांगलं व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करायचं आहे. बेसन पिठाऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालतं, पण बेसन पीठ अजून स्किनसाठी चांगलं असतं, त्यामुळे मी इथे बेसन पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही या बेसन पिठाऐवजी मुलतानी मिट्टीचा जरी वापर केला तरी चालेल, खूप चांगला त्याचाही रिझल्ट येतो. पण सर्वांच्या घरी ती नसते म्हणून इथे बेसन पीठ सर्व ठिकाणी उपलब्ध असतं असं मी वापरलेलं आहे. आता यानंतर बघा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे थोडासा खायचा सोडा, अर्धा चमचा एवढा खायचा सोडा घ्यायचा आणि तो टाकून चांगलं मिक्स करायचं. त्यानंतर आपल्याला इथे वापरायचा आहे शॅम्पू. तुम्हाला जर हे मिश्रण चेहऱ्यासाठी वापरायचं असेल ना तर यामध्ये शॅम्पू न टाकता हे बनवा, म्हणजे याला चांगलं तुम्हाला चेहऱ्यावरती वापरता येईल. चेहऱ्याची त्वचा थोडी नाजूक असते, शॅम्पू काही जणांना सूट करेल की नाही सांगता येत नाही, पण बाकी जर हातापायावरती फक्त वापरायचं असेल ना तर नक्की शॅम्पूचा वापर करा, बेस्ट रिझल्ट येतो. आणि वाटलंच तर दुसरं मिश्रण तयार करू शकता चेहऱ्यासाठी तुम्ही. आता यामध्ये बघा रोज वॉटर किंवा नॉर्मल पाणी टाकून याला आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. कच्च्या दुधाचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता आणि त्यामुळे देखील चांगला रिझल्ट येतो. तर या दोन तीन गोष्टीपैकी ऑप्शन आहेत, तुम्हाला जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकून याला तयार करू शकता. आता बघा थोडं पाणी टाकून घट्टसरच मी याला मिक्स केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लिंबू. लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, जी की आपल्या स्किनला ब्राईट करायचं किंवा व्हाईटनिंगचं काम करतं आणि त्यासोबतच बघा क्लिनिंग देखील खूप चांगली होते. त्यामुळे इथे लिंबू आपल्याला नक्की वापरायचा आहे. आणि चांगलं लिंबू यामध्ये टाकलं की बघा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, पूर्ण हे मिश्रण डबल झाल्यासारखं होतं, फेसाळतं. आणि त्यानंतर अजून एक छोटंसं सोल्युशन तयार करणार आहोत आपण. तर कोकोनट ऑइल घ्यायचा अर्धा चमचा किंवा तुमच्याप्रमाणे कमी जास्त, आणि यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडीशी तुरटी. तुरटी बघा आपल्या त्वचेसाठी खूप चांगली असते, अगदी आपल्या त्वचेवरती हे कवचसारखं काम करते, खूप छान ग्लोईंग बनवण्यासाठी, ब्राईट करण्यासाठी त्वचेला. त्यासोबतच अगदी तुम्हाला जर लूज स्किन वाटत असेल, स्किन टायटनिंगचं देखील तुरटी काम करते. वांगाचे डाग असतील, पिंपलचे डाग असतील ते देखील घालवण्याचं काम तुरटी करू शकते, पण याला योग्य पद्धतीने वापरलं पाहिजे. आणि हे डेली देखील तुम्ही लावू शकता, एवढं छान याचा बेस्ट रिझल्ट आहे. आणि त्यासाठी बघा फक्त सिंपल कोकोनट ऑइल घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं असं चिमूटभर तुर तुरटीचं पावडर टाकायचं. तुरटीचा खडा मिळतो, ते आपण पावडर देखील मिळतं. मी खडा घेतला होता आणि तो खलबत्त्यामध्ये टाकून चांगलं बारीक करून घेतला आणि खोबरेल तेलामध्ये टाकून चांगलं याला व्यवस्थित मिक्स करायचं. यामध्ये तुम्ही ॲलोवेरा जेल टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं, ऑप्शनल आहे. पण आपल्या त्वचेला खूप छान नरिश करतं आणि ॲलोवेरा जेल आपल्या त्वचेसाठी चांगलं देखील असतं. फ्रेश कोरफड असेल तर ती देखील वापरली तरी चालतं. थोडंसं मी यामध्ये ॲलोवेरा जेल असं टाकणार आहे आणि याला मिक्स केलेलं आहे. जास्त प्रमाणात हे बनवून तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये, डब्बीमध्ये भरून ठेवू शकता स्वच्छ, जेणेकरून तुम्हाला कधीही याचा वापर करता येईल आणि याचा ना बेस्ट रिझल्ट मिळतो. एकदा ट्राय करून बघा. फक्त तुम्हाला ना स्वच्छता चेहऱ्याची ठेवावी लागेल, म्हणजे स्वच्छ पाण्याने चेहरा धुवायचा. त्यासोबतच जसं हातापायावर लावायचं असेल तर लावू शकता, थोडं जास्त बनवावं लागेल त्यासाठी. आणि कसं कधी कुठे वापरायचं हे आपण बघणारच आहोत. त्या अगोदर बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा, याला चांगलं असं व्यवस्थित मिक्स केलं मी. सुरुवातीला काय करायचं, हे आपल्याला मिश्रण जे आहे ना ते जसं डाग असतील हातापायावरती म्हणा किंवा मानेवरती, पाठीवरती, गुडघ्यावरती, कोपऱ्यावरती, तर त्या ठिकाणी हे आपल्याला लावायचं आहे. तर आता इथे मी तुम्हाला हातावरती आणि मानेवरती देखील लावून दाखवणार आहे. तर आता हातावरती बघा असं लावून मी ठेवलं, साधारण पाच मिनिट ठेवायचं, दहा मिनिट ठेवायचं, जेवढा वेळ असेल तेवढं. आणि ठेवल्यानंतर थोडं हे सुकल्यासारखं होतं, थोडा ओलसर हात घ्यायचा दहा मिनिटानंतर आणि ओलसर हातानेच आपल्याला याला रब करायचं आहे, थोडंसं स्क्रबिंग करायची आहे, हातानंच करायचं. यामध्ये आपण जे टाकलेलं आहे ना इथे बेसन पीठ, ते थोडं मोठं मोठं असतं, त्यामुळे स्क्रबिंग देखील खूप चांगली होते, नॅचरली होते. आणि त्यासोबतच जसं इथे मी बेसन पीठ वापरलं आहे, तुम्ही तांदळाचं पीठ वापरा किंवा गव्हाचं पीठ वापरा, मुलतानी मिट्टी वापरा, सेम प्रोसेस ही आपल्याला करायची आहे. तर बघा असं मी याला व्यवस्थित चोळून घेत आहे. यामुळे काय होतं, डेड स्किन निघून जाते, टॅनिंग असेल ती निघते, त्यासोबतच जे डाग असतात ते देखील स्वच्छ होतात. आणि इथे आता बघा असं चांगलं चोळून घ्यायचं, हातापायावरती सेम प्रोसेस. चेहऱ्यावरती जसं की मी म्हणलं लावत असाल तर काही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला स्किप करायच्या आहेत आणि मग बनवायचं आहे. आता चांगलं स्वच्छ पाण्याने आपल्याला जे हात आहेत, पाय आहेत, ज्या ठिकाणी लावलेला आहे ते धुवून घ्यायचा आहे तो भाग. अगदी अंडरआर्म्स देखील तुम्हाला जर काळसर डाग वाटत असतील त्या ठिकाणी तर त्याचा तो काळसरपणा काढण्यासाठी तुम्ही या मिश्रणाचा वापर करू शकता, चांगला रिझल्ट येतो. काही दिवस लावावं लागेल कारण की ते डाग थोडेसे असे घट्ट असतात. तर बघा आता इथे व्यवस्थित मी स्वच्छ हात धुवून घेतलेला आहे. कोरडा करायचा. कोरडा केल्यानंतर बघा आपल्याला आपण जे सोल्युशन तयार केलं होतं कोकोनट ऑइल आणि तुरटी आणि ॲलोवेरा टाकून, तर ते घ्यायचं आहे आणि ते अप्लाय करायचं या ठिकाणी. हे लावल्यानंतर जे मिश्रण आहे पिठाचं ते लावल्यानंतर हे नक्की लावा, म्हणजे स्किनला चांगली नरिशमेंट मिळते, स्किन सॉफ्ट राहते आणि खूप छान याचा रिझल्ट येतो. अगदी मऊ तुम्हाला तुमची त्वचा अगदी लागेल, खूप छान सॉफ्ट होते.
करून बघा. आणि डाग असतील तर डाग देखील पूर्णपणे नाहीसे होतात आणि स्किन टॅनिंग तर अगदी निघूनच जाते पूर्णपणे. फेशियलपेक्षाही जास्त ग्लो तुम्हाला मिळू शकतो, मेनिक्युअर पेडिक्युअरपेक्षाही जास्त चांगला रिझल्ट मिळू शकतो या उपायाने. आणि बाकी हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे हे लिक्विड थोडंसं कोकोनट ऑइलचं हे हे तुम्ही चेहऱ्यावरती लावायचं असेल ना तर डेली जरी झोपण्या अगोदर लावलं ना तरी चालतं. लावायचं जिथे वांगाचे डाग आहेत किंवा इतर काळसरपणा आहे त्या ठिकाणी लावायचं आणि हळूहळू हळू मसाज करायची, काही सेकंद मसाज करायची आणि रिलॅक्स झोपून जायचं. तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट अगदी दुसऱ्या दिवशीपासूनच दिसायला लागेल. मानेवरती बघा असे काळसर डाग दिसू लागले होते थोडे थोडे, अगोदर थोडेच होते पण दिवसेंदिवस हे वाढत होते. थोडक्यातच तुम्ही याला जर केलं ना तर पहिल्याच वेळेस शंभर टक्के डाग निघून जातो. खूप जास्त जुने डाग असतील ना तर होऊ शकतं की ऐंशी टक्के डाग निघेल, थोडाफार राहील तर चार पाच दिवसांनी परत ही प्रोसेस करायची, पूर्णपणे डाग निघून जातो. आणि मानेवरती या डाग ना आता कॅमेऱ्यामध्ये एवढे स्पष्ट दिसत नव्हते पण चांगलेच असे दिसत होते, जे की असं वाटत होतं काहीतरी मळ साचला आहे, पण किती साबण लावून घासलं तरी ते डाग निघत नव्हते. तर या उपायाने बघा ते डाग पूर्णपणे असे साफ होत आहेत आणि याचा रिझल्टही पहिल्याच वेळेस आला, कारण की ना या डागांना जर वेळीच कंट्रोल केलं नसतं तर दिवसेंदिवस हे वाढतात. होऊ शकतं महिना एक दोन महिन्यानंतर परत थोडाफार डाग दिसेल, त्यानंतर परत हा उपाय करायचा म्हणजे तुम्हाला परत त्या ठिकाणी त्वचा स्वच्छ मिळेल. तर बघू शकता खूप छान डाग स्वच्छ झालेले आहेत. अगोदर चांगलीच इथली त्वचा काळवटली होती आणि परत आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ते या ठिकाणी लावायचं. नक्की ट्राय करा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळेल. गुडघ्यावरती, कोपऱ्यावरती, बाकी हातापायावरती देखील हीच प्रोसेस करायची. याबद्दल काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.